4-5 4 टर्म ते आमदार आहेत. त्यापूर्वी नगरसेवक देखील होते मुंबई महानगरपालिकेचे. एकदम तळागाळातले भाजपच्या सुरुवातीपासून ते कार्यकर्ते आहेत. मुंबईचे महामंत्री देखील राहिलेले आहेत. मागल्या टर्ममध्ये शेवटच्या काही कालावधीत त्यांना राज्यमंत्रीपदाची देखील मला वाटतं नगर विकास राज्यमंत्रीपदाची जबाबदारी मिळाली होती आणि विविध जबाबदाऱ्या त्यांनी मंडळापासून युवा मोर्चापासून ते मुंबईपर्यंतच्या पार पाडलेल्या आहेत. त्यांचं मी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष या नात्याने सर्वप्रथम स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.
नमस्कार. देशात 2014 पासून माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या कार्यकालाचा 11वा वर्ष आपण साजरा करत आहोत. या पत्रकार परिषदेत उपस्थित सर्व पत्रकार मित्रांचं मी मनापासून स्वागत करतोय. बाहेर पाऊस असताना सुद्धा मोठ्या संख्येने सर्व पत्रकार इथे उपस्थित आहेत. ठाणे जिल्ह्याचे शहराध्यक्ष श्री संदीप लेलेजी आणि सर्व पदाधिकारी या पत्रकार परिषदेत उपस्थित आहेत. मी या पत्रकार परिषदेमध्ये मोदी M11 हा देशभरात जनतेशी आणि माध्यमांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून देशाच्या कानाकोपऱ्यात मागील 10 वर्षात झालेली सर्व कामे मोदी M11 ह्या माध्यमातून आता देशभरात सुरू आहेत. महाराष्ट्रात 288 विधानसभा क्षेत्रात आणि संघटनात्मक दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाच्या 80 जिल्हे त्या जिल्हा स्तरावरती अशा पत्रकार परिषद आयोजित होत आहेत. 5 जूनपासून सुरू झालेला हा पर्यावरण दिवसापासूनचा कार्यक्रम, याच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम हे पक्षाच्या माध्यमातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून, विविध प्रकारच्या आपल्या संवादाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचा हा प्रयत्न आहे. त्याचा 5 ऑगस्टपर्यंत, 5 जून ते 5 ऑगस्ट हा पर्यावरण विषयाचा दिवस असेल. माननीय मोदीजींच्या कार्यकालाच्या संदर्भामध्ये विकासाची जी गती आहे, देश आज कुठल्या दिशेने आणि कुठल्या गतीने चालला आहे याची माहिती सर्वांनाच आहे, परंतु माध्यमांच्या माध्यमातून सामान्य जनांपर्यंत पोहोचण्याचा हा एक दुसरा प्रयत्न आहे. माननीय श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या बलिदान दिवस 23 तारीख हा काश्मीरच्या त्या आजचा जो चिनाब नदीवरचा मोठा ब्रिज तयार झाला आहे जम्मू आणि श्रीनगरला जोडणारा, तो ज्या कारणी शक्य झाला ती धारा 370, कलम 370 संविधानातली काढण्यासाठी ज्यांनी आपल्या जीवाचा बलिदान दिला ते भारतीय जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी यांची जयंती. या देशाने स्वातंत्र्य 1947च्या 15 ऑगस्टला जरी मिळवला असला तरी या देशाला पारतंत्र्याच्या बेडीमध्ये जकडण्याचा प्रयत्न काँग्रेसने आणि तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधीजीने स्वतःच्या निवडणुकीच्या निकाल हा जेमतेम करून स्वतःच्या बाजूने आणल्यानंतर कोर्टामध्ये त्या पराजित झाल्या आणि ती रायबरेलीची निवडणूक रद्द झाली. त्या 25 जून 1975ला आणीबाणीची जी घोषणा केली, त्या आणीबाणीचा हा 50वा वर्ष आहे. तो काळा दिवस सामान्य भारतीयांना सामान्यतः विस्मृती असते, परंतु या देशाच्या लोकशाहीवर, या देशाच्या घटनेवर आघात करणारा काँग्रेसच्या आपत्कालची 50 वर्षाची आठवण, असे विविध कार्यक्रम या मोदी 8 11च्या माध्यमातून देशभरात चालू आहे. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मोदीजींच्या कार्यकालामध्ये झालेली कामं आणि ती कामं केवळ आपण आपल्या माध्यमातूनच सांगतोय किंवा आपणच बोलतोय तसं नाही आहे. ज्याचा उल्लेख आता विश्व नाणं संस्थांनी मागच्या एक वर्षा अगोदर केला होता की भारतातले जवळजवळ 27 कोटी लोक हे दारिद्र्य रेषेच्या बाहेर आले. हे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी सांगितलं आहे. हे भारताच्या कुठल्याही सरकारी, गैरसरकारी, निम्न सरकारी, अर्धसरकारी, कुठल्या खाजगी संस्थेने काढलेला अहवाल नाही. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड हे जगातला सगळा मॉनिटरी फंडची जी ॲलोकेशन असते त्याचं मॉनिटरिंग करते, पैसे देताना आणि पैसे येण्याच्या व्यवस्थेबदला त्यांचा हा अहवाल आहे की 27 कोटीपेक्षा जास्त लोक हे मागच्या 10 वर्षात गरिबीच्या रेषेतून बाहेर आले, भारतात आले. हा त्याच्यापासून म्हणजे जनधन योजनेला आपण किती वेळा एनकॅश करणार, तर जनधन योजनेला आपण जिथपर्यंत हा सुशासनाचा प्रवास विकसित भारत गाठत नाही तिथपर्यंत जनधन योजनेचा आम्ही उल्लेख करत राहू.
उधर नेटवर्क नहीं है, इसको बराबर है.
अशासाठी की आझादीच्या स्वातंत्र्याच्या 1947 पासून 2014 पर्यंत केवळ 17 कोटी लोकांचे बँक अकाउंट होते.
ये बोलते.
म्हणजे 47 ते 2014 पर्यंत 17 कोटी आणि 2014 ते 2025 पर्यंत 55 कोटी बँक अकाउंट होणे, हे 10 वर्षामध्ये तुम्ही स्वातंत्र्यानंतर किती लोकांना बँकापर्यंत जाऊ दिल्या याचा इतिहास सुद्धा लोकांनी स्मरणात ठेवायला पाहिजे. त्याचा उपयोग काय झाला, तर त्याचा उपयोग हे झाला की बँक अकाउंट ओपन केल्यावरती जे 38 कोटी लोकांनी बँकेत पैसे टाकले, अधिकच्या 38 कोटी लोकांनी ती रक्कम जवळजवळ 3-3.5 लाख कोटीच्या वर होती. अशी रक्कम या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये कामाला लागली. हे तुम्ही करू शकले नव्हते एवढ्या वर्षात. त्यासाठी जनधन योजनेचा उल्लेख हा वारंवार आणि शेवटपर्यंत विकसित भारत होईपर्यंत आपण करत राहणार आहोत. 55 कोटी लोकांचे बँक अकाउंट उघडले, त्याच्यामध्ये 18 कोटी महिला म्हणजे 37 कोटी जे नवीन अकाउंट उघडले गेले त्यापैकी 18 कोटी महिलांचे अकाउंट उघडले. म्हणजे आपण विचार करू शकतो की ज्या महिलांनी कधी बँकचा दरवाजा पाहिला नाही त्यांना सुद्धा बँकेच्या व्यवस्थेमध्ये समावेश करण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात 2014 ते 2025 पर्यंत झाले. आणि त्यामुळे आपण सगळ्यांना या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. माननीय पंतप्रधानांनी सामान्य जनांचा, म्हणजे आपण शहरी भागात राहतोय, आपण ग्रामीण क्षेत्राचा केवळ उकरता उल्लेख करू, परंतु शहरी भागामध्ये म्हणजे ग्रामीण क्षेत्रात तर अतिशय विकासाच्या दृष्टीने कामं झाली, शहरी भागात मोठ्या प्रमाणात कामं झाली. शहरामध्ये स्वधन योजनाच्या माध्यमातून सामान्य जनांच्या, फेरीवाल्यांचा, ठेलावाल्यांचा हा जो एक वर्ग असतो, केवळ मुंबई, ठाणे हाचा दोन विभाग जरी पकडले तर जवळजवळ 5-5.5 लाख फेरीवाले, म्हणजे जवळजवळ 5 लाख परिवार या छोट्याशा ठेला आणि फेरीच्या धंद्यामध्ये अवलंबन करत असतात. अशा योजनांच्या लोकांना देशभरात 96.7 म्हणजे 96.7 लॅक्स करोड, म्हणजे आपण विचार करा 96 लाख करोड रुपयापर्यंतचा निधी ह्या देशातला सामान्य फेरीवाला म्हणजे तो दिल्लीचा असेल, इंदोरचा असेल, मुंबईचा असेल, नाशिकचा असेल, पुण्याचा असेल, नागपूरचा असेल, इलाहाबादचा असेल, कुठल्याही शहरातला, कलकत्ताचा असेल, चेन्नईचा असेल, अहमदाबादचा असेल, अशा फेरीवाल्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वधन निधी 10,000, 20,000 आणि 50,000च्या माध्यमातून बाहेर कुठल्याही कारणाशिवाय देण्याचं जर कोणी काम केलं असेल तर माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या कार्यकालामध्ये 2014 ते 2024 मध्ये करता आलं आहे. आपण शहरी विभागामध्ये गेले तर सुकन्या समृद्धी योजना ग्रामीण क्षेत्रात आणि निम्न शहरी योजनामध्ये सुकन्या समृद्धी योजनाच्या अंतर्गत 4 कोटी मुलींना सुकन्या समृद्धी योजनामध्ये समावेश करण्यात आला आणि त्यांना 3 लाख कोटीपेक्षा अधिक रक्कम या देशामध्ये त्यांच्या खात्यामध्ये गेली.